नमस्कार सर्वांना, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एखाद्या लीडवर फॉलोअप किंवा Activity कशी बनवायची याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला यासाठी सर्व आवश्यक माहिती मिळेल. तर आरामात बसा आणि लाईक बटन दाबा. चला तर मग सुरू करूया. तर सर्वप्रथम आपल्याला Bitrix24 अकाउंटमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लेफ्ट हँड साईडला CRM चा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही पर्टिक्युलर लीड किंवा डील याच्यामध्ये फॉलोअप किंवा Activity बनवू शकता. आता सपोज माझ्या एखाद्या पर्टिक्युलर लीडवर मला फॉलोअप किंवा Activity क्रिएट करायची आहे. मी ही लीडवर Activity बनवते आहे. आता ही मी लीड ओपन केलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, हे माझं Activity सेक्शन आहे. इथे या लीडसाठी मी माझी Activity बनवू शकते. डिरेक्टली तुम्हाला इथे ऑप्शन दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला या ऍक्टिव्हिटीसाठी जे काही तुम्हाला सब्जेक्ट द्यायचा असेल ते तुम्ही लिहू शकता. Contact him at 9 AM. आता याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये अजून काही डेटा ऍड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. इथे तुम्ही टायमर सेट करणार आहात, म्हणजेच उद्याची डेट. आता सपोज आज 25 तारीख आहे आणि मला उद्या या व्यक्तीला मला कॉल करायचा आहे, तर मी इथे डिरेक्टली टाइम सेट करेन 9 AM select. तर अशा प्रकारे बघाल तुम्ही टुमारो 9 AM माझा टाइम झाला आहे. आता मी ते रिमाइंडर पण सेट करू शकते. मला याचे रिमाइंडर्स पण येणार, म्हणजे जर मला 1 डे बिफोर हवाय तर मी 1 डे बिफोर पण घेणार. इथे तुम्ही बघू शकता 30 minutes before, 1 hour before तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जसं तुम्ही सिलेक्ट करणार तसे तुम्हाला इथे दिसणार. आता तुम्हाला जर ही पर्टिक्युलर Activity तुम्हाला कॅलेंडरमध्ये ऍड करायची असेल तर ती तुम्ही कॅलेंडरमध्ये पण ऍड करू शकता. तुम्ही इथे बघू शकता इथे ऍडेड टू कॅलेंडर आणि तुम्ही डिरेक्टली इथून चेक करू शकता. आता मी ते सेव्ह करते आहे. आता अशा तऱ्हेने माझी ही Activity सेव्ह झाली आहे. म्हणजेच उद्याची माझी Activity 9 वाजताची आहे. जेव्हा जेव्हा मी उद्या लॉग इन करेन तेव्हा मी या पर्टिक्युलर क्लायंटला 9 वाजता कॉल करणार आहे आणि त्याच्यासाठी माझे रिमाइंडर मला 15 minutes before, 30 minutes before येत राहणार. तर अशा प्रकारे तुम्ही मल्टिपल ऍक्टिव्हिटीज बनवू शकता तुमच्या लीड किंवा डीलमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. खाली कमेंट्समध्ये तुमचे विचार किंवा प्रश्न टाका आणि मी तुम्हाला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.